नियमबाह्य प्रशासनाधिकारी विरोधात तातडीनं कारवाई न झाल्यास महापालिकेत आंदोलन. अभिषेक पाटील. इचलकरंजी महापालिका प्राथमिक शिक्षण विभागातील प्रशासन अधिकारी नियुक्ती ही शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडील नियम व धोरणानुसार प्रतिनियुक्तीने नियुक्तीचा नियम आहे. असे असताना शासनाकडून कोणत्याही प्रकारे नियुक्तीचे आदेश नसताना इचलकरंजी मनपा आयुक्त यांनी स्वतःच्या मर्जीने कनिष्ठ शिक्षकांची इचलकरंजी प्राथमिक शिक्षण विभागातील प्रशासन अधिकारी म्हणून नियुक्ती केली होती. ही नियुक्ती बेकायदेशीर असून यावर तात्काळ कारवाई न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आपचे अभिषेक पाटील यांनी दिला आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेने नियमबाह्य व बेकायदेशीर प्रशासनाधिकारी नियुक्ती केले संदर्भात चौकशी करून कारवाई करण्याची मागणी आपचे अभिषेक पाटील यांनी कोल्हापूर विभाग शिक्षण उपसंचालक यांच्याकडे केली. शिक्षण उपसंचालकांनी इचलकरंजी महापालिका आयुक्त यांना नियमबाह्य पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेल्या प्रशासन अधिकारी संदर्भात कारवाई करण्याचे निर्देश 8 जुलै 2024 रोजी देऊनही कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे बुधवारी 21 ऑगस्ट 2024 रोजी आपचे अभिषेक पाटील यांनी उपायुक्त स्मृती पाटील यांना शिक्षण उपसंचालकांच्या आदेशानुसार नियमबाह्य प्रशासन अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी 10 दिवसात प्रशासन अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली नाही तर महापालिकेत आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी महापालिका प्रशासनाला दिलाय. यावेळी अर्जुन बागडे, संतोष पोवार, राहुल मिनेकर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.